updateइंडियाtv, हर खबर सच्चाई।
वरोरा येथे भाजयुमोचे नेतृत्वात शहरामध्ये वाढत असलेल्या गुन्हेगारी कृत्यावर व अवैध धंद्यावर निर्बंध लावण्याबाबत विविध विभागास निवेदन. वरोरा शहरातील मुख्य चौकामध्ये जसे की गांधी चौक, रेल्वे स्टेशन चौक, साई मंगल कार्यालय चौक, आझाद वार्ड चौक, मिलन चौक, सद्भावना चौक, आंबेडकर चौक, वीर सावरकर चौक, रेस्ट हाऊस चौक, शिवाजी चौक, टिळक वार्ड, आनंदवन चौक व शहरातील खुले असलेले ले आउटमध्ये सट्टा, मटका, गांजा, एमडी ड्रग्स इत्यादी अवैध धंदे चालू आहेत. तसेच वरोरा शहरालगत असलेल्या औद्योगिक कंपन्यांमध्ये कच्च्या मालाचे उत्पादन होत असते. उदाहरणार्थ रेती, कोळसा, ॲश, कंपनींना लागणारा इतर कच्चा माल इत्यादी चे सतत जड वाहनाने वाहतूक वरोरा शहरातून केली जाते. परंतु सदर मालाची ने जा करत असताना असे निदर्शनास येते की गाडी मालक किंवा चालक हे आवश्यक सुरक्षासह वाहतूक करीत नाही. परिणामत रस्तावरून जाणाऱ्या इतर लोकांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. तसेच रात्रीचा वेळेस सदर वाहतूक ही बिना परवानगीने ओव्हरलोड पद्धतीने अनाधिकृतपणे रस्त्याने केली जाते. त्याचप्रमाणे शाळेकरी मुलांना ने जा करणारे ऑटोमध्ये क्षमतेपेक्षा जास्त मुलांना नेण्याचे काम नित्याने चालू आहे. त्यामुळे भविष्यात अपघाती हानी होऊ नये याबाबत प्रशासनाने योग्य वेळी दक्षता घ्यावी या आशयाचे निवेदन संबंधित विभागास देण्यात आले. तसेच याबाबत आमदार करणजी देवतळे यांना सुद्धा निवेदनाद्वारे या गंभीर समस्याकडे विशेष लक्ष देण्यास विनंती करण्यात आली. यावेळी प्रामुख्याने युवा मोर्चाचे अध्यक्ष अनिकेत नाकाडे यांचा प्रमुख नेतृत्वात सदर निवेदन देण्यात आले असून त्यांचे सोबत माजी शहर अध्यक्ष श्री सुरेश महाजन, माजी नगराध्यक्ष विनोद लोहकरे, जिल्हा संयोजक वैद्यकीय आघाडी डॉक्टर वझे, राजेश साकुरे, महिला अध्यक्षा लीलाताई बोंढ्य, महामंत्री ज्योती मोहितकर, माधुरी गोंढे, युवा नेते संजय राम, शहर महामंत्री भाजयुमो अभिजित गयनेवार, सारंग किन्हेकार, राहुल दागमवार, खुशाल बावणे, महेश उपाध्याय, रमेश परबत, चेतन सातपुते, आशिष लालसरे, ओम वरभे, हर्षल बोढणे, भोला मोहितकर व भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह वरोरा तालुक प्रतिनिधी नागेश्वर निबानळकर.